मंडळींनो, महाराष्ट्रात शक्तीची उपासना फार प्राचीन काळापासून केली जाते. देवीच्या उपासनेसाठी प्रसिद्ध असे 3.5 शक्तिपीठे मानली जातात. पहिलं शक्तिपीठ आहे कोल्हापूरची महालक्ष्मी, दुसरं म्हणजे तुळजापूरची तुळजाभवानी, तिसरं म्हणजे माहूरगडची रेणुका माता, तसेच चौथं म्हणजे 3.5वं नाशिक येथील सप्तशृंगी देवी. मंडळींनो, सप्तशृंगी देवी याचंच प्रतिरूप असलेली चतुःशृंगी जी पुण्यात आहे, त्याबद्दल आपण आज माहिती घेऊ.
सुप्रभात मंडळी, welcome to Sanju Ram vlogs. महाराष्ट्राच्या विविध छटा या मोहिमेअंतर्गत आपण देवींचे, दुर्गा मातेंचे मंदिरांना व्हिजिट देत आहोत, तसेच त्यांचा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आज आपण जाणार आहोत देवीकडे, जी आहे पुण्याच्या SB रोडला.
आज थोडासा पाऊस पडत होता. सोमवार असल्यामुळे मंदिरात थोडीशी गर्दी कमी होती. नवरात्रीचा सण असल्यामुळे मंदिरासमोरच दुकानांची लगबग झाली होती. देवीला ओटी भरण्यासाठी आणि प्रसाद म्हणून आपण खरेदी केली आणि दर्शनाच्या लाईनला लागलो. मंडप फार मोठा घालण्यात आला होता. शनिवार रविवार इथे पाय ठेवायला जागाही पुरत नव्हती. 5 ते 10 पायऱ्या चढल्यानंतर उजव्या बाजूला गणपती बाप्पाचे मंदिर आहे. फार सुंदर अशी मूर्ती आहे. ज्यावेळेस आपण गणपती मंदिराला फेरी घालतो तेव्हा तिथे अष्टविनायक म्हणजेच अष्टगणपतीच्या प्रतिकृती दिसून येतात. फार सुंदर मूर्तींचे निर्माण करण्यात आलेलं आहे. साधारण 70 ते 90 पायऱ्यांचा चढ आहे. त्यानंतर मंदिराच्या समोरच्या मंडपात आपण पोहोचतो.
चतुःश्रुंगी देवीची माहिती आज तेथील पंडितजीकडनं घेऊ.
सर नमस्कार. प्रथमतः तुमचा परिचय द्या. तुमचं इथं या संस्थेमध्ये काय पद आहे ते सांगा आणि साधारण आपल्या मंदिराबाबतची थोडीशी हिस्ट्री सांगा.
मी इथले आम्ही परंपरेने येणारे चतुःश्रुंगी देवी आमची, हे सप्तशृंगीचंच रूप आहे. ते तुम्ही बघताय, आई जगदंबा इथं बसली आहे, चार टेकड्यांमध्ये बसलेली आहे. हे चार टेकड्या आहे, सप्तशृंगीच्या रूपच चतुःश्रुंगी आहे. आणि या चतुःशृंगीचं रूप आहे जे आम्ही आहोत, तर मी रवी अनगळ चतुःशृंगी मंदिरचे ट्रस्टी पुजारी आम्ही सगळे इथलेच आहोत. त्यामुळे आमच्या 11 भावंड आहेत. 11 भावंडांमध्ये आमच्या पुजारीपणाचा जे वाटा आहे त्या वाट्याप्रमाणे आम्ही आता या वर्षीचं 2025 नवरात्रोत्सवात मी पुजारी ट्रस्टी ॲज ए तुमच्याशी बोलतो रवी अनगळ. आता या देवीची अशी आख्यायिका आहे की आमचे पूर्वज दुर्लभशेठ अनगळ हे या देवीचे एकंदर देवीचे फार मोठे तपस्वी तपयोगी ते.
हा हा. बरोबर.
म्हणजे त्यांनी प्रचंड सेवा केली.
हा हा.
वृद्धत्वामुळे त्यांनी विचारलं की माते, मी जर खरी तुझी सेवा केली असेल तर मला याचं दृष्टांत काय आणि याचं मला फलप्राप्त काय,
हम्म, हम्म. हम्म.
तर मी याचे कसं ओळखणार तुझ्या चरणी सेवा झाली.
बरोबर.
तर आईने त्यांना सप्तशृंगी मातेंना दृष्टांत दिला की माते, मी इथं तुझ्या वायव्य पुण्याच्या वायव्य डोंगराला इथं वास्तव्यासाठी मी येणार आहे आणि मी इथे प्रकट होणार आहे.
हम्म, हम्म.
तर ही ती चतुःशृंगी माता देवी आहे.
बरोबर.
आणि ही पेशवेकालीन साधारण 1768 साली चैत्री मास पौर्णिमेला प्रकट झालेली देवी ही.
बरोबर. सर मग
1768 साली चैत्री मास पौर्णिमेला आई जगदंबा प्रकट झाली, ती इथं स्थापित झाली.
बरोबर. मग आता ही मूर्ती घडवलेली नाही, उत्पन्न झालेली.
नाही, ही देवी घडवलेली नाहीये, हे स्वयंभू स्थान म्हणतो आपण आपल्या भाषेत, हे स्वयंभू स्थान आहे.
बरोबर. स्वयं. बरोबर. अच्छा.
तर शेंदूर लावून लावून तिला असं तुम्हाला रूप दिसतंय.
बरोबर. मग सप्तशृंगीच इथं नवीन रूपात प्रगट झाली.
चतुर्ंगी रूपाने वास्तव्य इथं केली आहे आणि भक्तांच्या वास्तव्यासाठी कल्याणासाठी मी थांबणार आहे.
बरोबर. अच्छा.
तर 1768 पासून इथं स्थापित आहे.
बरोबर. बर.
आज मी रवी अनगळ जो तुमच्याशी बोलतोय, पुजारी ट्रस्टी, ही माझी 5वी पिढी आहे
हा हा. बर. तुमच्या 5 पिढ्या ह्या निरंतर सेवेमध्ये आहे.
सेवेकर आहे.
बर.
आता जे तुम्हाला दिसत आहे हे प्राकृत रूप फक्त इथपर्यंतच होतं.
हा हा. बरोबर.
हळूहळू सगळे इथं करत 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 आता जे तुम्हाला दिसतंय हे विस्तारित रूप तुम्ही दाखवा सगळं बाहेर.
बरोबर. बरोबर.
हे विस्तृत रूप जे दिसत आहे याचं आम्ही सगळं आता हळूहळू टप्प्याटप्प्याने सगळं तर देवस्थानचा जीर्णोद्धार करतोय.
हा हा. बर. सर मला आणखी विचारायचं आहे, जीर्णोद्धारासाठी लोकार्पण लागतंच, तर नेमकं कशा पद्धतीत लोक दान करू शकतात आणि त्याचे काय काय विविध मार्ग आहेत?
हे बघा, आई जगदंबा ही सर्वांसाठी स्थापित झालेली आहे.
बरोबर.
प्रत्येकाची मनोभावना वेगळी, प्रत्येकाची नवस करण्याची पद्धत वेगळी, प्रत्येकाची भावना वेगळ्या आहेत.
बरोबर.
ज्या ज्या पद्धतीने आई जगदंबेशी ते प्रार्थना करतात, ज्या ज्या पद्धतीने आई जगदंबेला मागणं मान्य करतात, त्या त्याप्रमाणे आई जगदंबा त्यांच्या पदरात हे देते, फळं देते आणि त्या फलाप्रित्यर्थ त्या जगदंबे आई येते, तिला काही कमी नाहीये.
बरोबर. हा हा. बरोबर. बरोबर. बरोबर.
पण लोकांच्या भावना आहेत की माझं असं आलं तसं आलं, त्यामुळे गरीबातल्या गरीबाच्या दानपेटीत येणारे, श्रीमंत श्रीमंत दान देणारे, त्या लोकांनी आम्हाला जे काय पैसे दिले ते आम्ही बँकेत साठवले.
बरोबर. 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 बर.
त्यातले आम्ही 1.5 कोटी, आतापर्यंत 1.75 कोटी, 2.5 कोटी आमचा खर्च आलाय. हे तुम्हाला दिसतंय, भव्य दिवस साकारला जातंय.
बरोबर. बरोबर.
आणि विशेष म्हणजे असं आहे, या चार टेकड्यांमध्ये आई जगदंबा वसलेली, निसर्ग सौंदर्य पुष्कळ आहे.
बरोबर.
पण पूर्वी लोकांच्या भावना वाढल्या, अख्ख्या पुण्यातच नाही, अख्ख्या महाराष्ट्रात नाही, अख्ख्या भारतभरात आज देवीचं झालेलं आहे, देवीचं नाव झालेलं आहे.
बरोबर.
प्रत्येक आता तुम्ही बघताय नवरात्र भाविक किती येत आहेत.
बरोबर. फार फार गर्दी.
आज जरा अष्टमी आहे, पण अष्टमीसाठी एवढी गर्दी नाही. पण हेच तर काल सप्तमी ते रविवार होता, तर प्रचंड गर्दी होती.
बरोबर. बरोबर. हा हा.
तेव्हा या ठिकाणी पोलीस लोक, स्वयंसेवक लोक हे सगळे आम्हाला भयंकर मदत करतात.
बरोबर.
त्यांच्याशिवाय जत्रा होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही. बरोबर.
आणि
सर, फक्त एक आता राहिलेली माहिती की देवीचं नाव चतुर्शृंगी का ठेवण्यात आलं आणि कसं पडलं?
हा, आता पुढचंही सांगतो तुम्हाला. देवीचं नाव चतुःश्रुंगी असं आहे की चार टेकड्यांमध्ये अशी बसली देवी.
बरोबर.
खरं तर चार टेकड्यांमध्ये वसले असल्यामुळे देवीचं नाव चतुर्शृंगी ठेवण्यात आलं असे कळाले आपल्याला.
आता एक अजून प्रश्न शेवटचा, साधारण युथ आयकॉन म्हणजे नवीन जे नवीन पिढी आहे त्यांच्यासाठी तुमच्याकडनं काय सल्ला असेल?
हा,
आणि बरीच गर्दी होणार आहे आता, त्यांची गर्दी जास्त असते, तर तुमचा सल्ला त्यांना सांगा.
मी एवढंच सांगू शकतो भावनेला, म्हणजे यंग पिढीला काय, मी काय, तुम्ही काय, सर्व त्या त्या चरख्यातच बाहेर आलेलो आहे.
बरोबर.
म्हणजे लहानपण, बालपण, वृद्धत्व सगळीकडे त्याच जगत जाणार आहोत.
बरोबर.
जे आम्ही खेळलो बागडलो, तुम्ही खेळला बागडला.
बरोबर.
एवढंच सांगायचं यंग पिढीला की तुम्ही तुमच्याप्रमाणे सेवा करा.
बरोबर.
मेवा देता माणूस, शेवटी माणूस चुकतो, बाप तो बाप, वडील तो वडील.
बरोबर. बरोबर.
पण ती एकच अशी जननी आहे की जगदंबा आहे, ती जगदंबा आहे, जगदंबा, ती जगदंबा ती आई आहे.
बरोबर. बरोबर. हा.
किती तिन्ही जगाचा स्वामी आई विना भिकारी, किती मुलगा, किती मुलगी, किती करंटी नालायक निघो काय असो, पण ती आई सांभाळती.
आई विना भिकारी. बरोबर. बरोबर.
तर माझे सर्वांना असं आहे की आताचे जे लोक आहेत, आताची यंग पिढी आहे, ते चंगळवाद भोगवाद म्हणजे एक राक्षसी वृत्तीची ही प्रकारची ही विकृती आहे, ती फोपावली आहे.
बरोबर. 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 बरोबर.
ती थांबण्यासाठी जो त्याने प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आई जगदंबेची सेवा करावी, महाराजांची सेवा करावी, रामाची सेवा करावी.
बरोबर.
त्या सेवेमध्ये रजगुण तपगुणचा नाहीसा होऊ, सत्वगुणामध्ये आज नाही उद्या नाही परवा, म्हणजे आज म्हातारपणी काय नाही बुद्धी होती.
बरोबर. बरोबर.
त्याच्या माझं असं म्हणणं आहे की परमेश्वराची सेवा करण्या पाऊल वाटीला जायला आत्ताच्या नवीन पिढीने ज्याच्यापर्यंत सेवा करावी, फळाची प्राप्ती अक्षरशः न करता.
सुरुवात करा. बरोबर. बरोबर.
आज मी काय सेवा केली, काय केली असेल म्हणून तर मी या जगात या जगदंबेच्या दारात पुजारी म्हणून आलो.
बरोबर. बरोबर.
तसं तुमचं कल्याण हो अशी याची इच्छा आहे. असं सर्व भाविकांना, लहान मुलांना, यंग पिढीला हे माझे सांगण्याची माझा एक संदेश आहे असं समजा.
बरोबर. बरोबर. फार छान वाटलं आणि देवीचं दर्शन फार सुंदर झालं सर. तुमच्या कृपेमुळे खूप खूप छान माहिती मिळाली. अशीच माहिती आणि धर्माचा प्रचार आम्ही करत राहू सर. धन्यवाद.
मी रवी अनगळ.
पाया पडतो सर. हा.
जसा जसा दिवस पुढे सरकत होता तशी तशी भाविकांची गर्दी वाढली होती. खाली उतरताना मला वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या वेगवेगळ्या मातेंचे दर्शन झाले, त्यांनाही नमस्कार केला.
तर मंडळींनो, आज चतुर्शृंगी देवीचे ट्रस्टी श्री रवींद्रजी अंगल यांच्याकडनं चतुर्शृंगी देवीचा जो इतिहास आहे, त्याच्या मागची जी पार्श्वभूमी आहे ती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच काहीतरी नवीन माहिती देऊन गेला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमची एक कमेंट आम्हाला खूप ऊर्जा देऊन जाते. धन्यवाद.